तुम्हाला जर hairfall होत असेल तर अजिबात काळजी करू नका, कारण आज मी तुम्हाला पाच असे अमेझिंग फूड आयटम्स सांगणार आहे की जे hairfall कंट्रोल करण्यामध्ये खूप मदत करतात आणि या गोष्टीला सायन्सने सुद्धा सपोर्ट केलेला आहे. जेव्हा तुम्ही हे पाच फूड आयटम्स तुमच्या daily routine मध्ये इन्क्लूड कराल तेव्हा लवकरच तुमचा hairfall कंट्रोल होणार आहे. हे कुठले फूड आयटम्स आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, तुमची haircare स्पेशलिस्ट. गेले बावीस वर्ष मी मुंबईमध्ये haircare या फील्डमध्ये काम करते आणि माझ्या अनुभवावरून मी जे काही माझ्या क्लायंट्सना सजेस्ट करते त्याच्यातल्या काही गोष्टी मी इथे या व्हिडिओजमध्ये तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये hairfall कंट्रोल कसा करता येईल ते सुद्धा पाच अमेझिंग फूड आयटम्स आपल्या diet मध्ये इन्क्लूड करून हे आपण बघणार आहोत. ॲक्च्युली hairfall व्हायचं एक महत्त्वाचं कारण असतं कोणत्या ना कोणत्या गोष्टींची डेफिशियन्सी. diet मध्ये पुरेशा गोष्टी नसतात, म्हणजे पुरेसं न्यूट्रिशन नसतं जेवढं रिक्वायर्ड आहे. आणि याचं एक महत्त्वाचं कारण असतं की जे काय तुम्ही बॉडीला न्यूट्रिशन देताय हे केसांपर्यंत पोचत नाही. बॉडी आधी बाकीच्या बॉडी फंक्शन्सना प्रायोरिटी देते आणि मग उरलं सुरलं केसांपर्यंत पोचतं. आणि याच्यासाठी diet खूप चांगला असणं महत्त्वाचं आहे. जो काही तुम्ही diet घेताय, जे काही न्यूट्रिशन आहे हे केसांपर्यंत पोचलं पाहिजे आणि म्हणूनच diet खूप चांगला असला पाहिजे. diet सो सो असेल, ॲव्हरेज असेल तर मग hairfall इश्यूज व्हायला लागतात आणि पुढे थिनिंग व्हायला लागतं, केस विरळ व्हायला लागतात. आणि केस विरळ झाले, केस गळायला लागले की ऑफकोर्स ॲस्थेटिक हा एक त्याच्यातला पॉईंट असतोच, सगळ्यांना चांगलं दिसायला आवडत असतं. दुसरं असतं confidence लो होतो. hairfall व्हायला लागला, केस गळायला लागले, स्कॅल्प दिसायला लागला की confidence लो व्हायला लागतो आणि याचा परिणाम लाईफच्या वेगळ्या वेगळ्या एरियाजवर व्हायला लागतो. म्हणून केसांकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे, केसांची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आज तुम्ही जी केसांची काळजी घ्याल याचा परिणाम तुम्हाला उद्या आणि पुढे लॉंग टर्मपर्यंत दिसणार आहे. तर आज आपण पाच अमेझिंग फूड आयटम्स बघूया की ज्यांनी तुमच्या hairfall मध्ये फरक पडणार आहे, तुमचा hairfall कंट्रोल होणार आहे, प्लस केसांची ग्रोथसुद्धा चांगली राहणार आहे. आणि याच्यातला पहिला फूड आयटम आहे गाजर. गाजर म्हणजेच कॅरेट. हे बऱ्याच वेळेला बारा महिने मिळतं असं नाही आहे, पण आजकाल मार्केटमध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारची गाजरं मिळत असतात. ही गाजरं तुम्ही तुमच्या daily routine मध्ये इन्कॉर्पोरेट करा. गाजरांमध्ये व्हिटॅमिन ए भरपूर असतं, प्लस अँटीऑक्सिडंट्स असतात आणि याचा फायदा केसांना होतो.
गाजराची कोशिंबीर वगैरे तुम्ही खात असाल किंवा काही जण भाजी करतात गाजराची, पण हे ऑकेजनली होतं. गाजर डेली तुम्हाला तुमच्या diet मध्ये इन्क्लूड करायला पाहिजे. आजकाल मार्केटमध्ये गाजराचं तेलसुद्धा अवेलेबल असतं, हे तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. गाजराचे वेगवेगळे पदार्थ होऊ शकतात. गाजराची भाजी होऊ शकते, सूप होऊ शकतं, ज्यूस होऊ शकतो किंवा सॅलडमध्ये तुम्ही वापरू शकता. वेगळ्या वेगळ्या फॉर्ममध्ये तुम्ही गाजर तुमच्या diet मध्ये इन्क्लूड करा आणि मग बघा थोड्या दिवसातच तुमच्या hairfall मध्ये कसा फरक पडतो, प्लस केसांची ग्रोथसुद्धा व्हायला लागते. तर गाजर नक्की तुमच्या diet मध्ये daily routine मध्ये इन्क्लूड करा. hairfall साठी दुसरं अमेझिंग फूड आहे कढीपत्ता. कढीपत्ता हे साऊथ इंडियन लोक खूप जास्त प्रमाणात वापरत असतात आणि तुम्ही बघितलं असेल त्यांना केसांचे प्रॉब्लेम खूप कमी असतात. त्याचं कारण आहे हा कढीपत्ता. कढीपत्त्यामध्ये व्हिटॅमिन बी असतं, अँटीऑक्सिडंट्स असतात आणि त्यामुळे केसांचे प्रॉब्लेम्स कमी होतात. तुम्ही कढीपत्ता वेगळ्या वेगळ्या फॉर्ममध्ये तुमच्या diet मध्ये इन्क्लूड करू शकता. स्पेशली प्रत्येक फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता इन्क्लूड करा किंवा आजकाल कढीपत्त्याची पावडरसुद्धा मिळते, ती सुद्धा तुम्ही तुमच्या diet मध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वापरू शकता. hairfall साठी तिसरा अमेझिंग फूड आयटम आहे ताक. दह्याचा जे ताक बनवतात ते ताक, आणि हे ताक तुम्हाला डेली तुमच्या diet मध्ये इन्क्लूड करायचं आहे. ताकामुळे काय होतं, बॉडी हीट कमी होते. बॉडी हीट खूप वाढली तर त्याच्यामुळे सुद्धा hairfall होत असतो आणि रेग्युलर जेव्हा तुम्ही ताक घेता तेव्हा बॉडी हीट कमी होते. प्लस ताकामध्ये प्रोबायोटिक्स असतात आणि याचा फायदा तुमच्या केसांना मिळतो, कारण ताकामुळे गट हेल्थ इम्प्रूव्ह होते, डायजेशन चांगलं होत असतं आणि याच्यामुळे तुमच्या केसांना चांगले न्यूट्रिएंट्स मिळतात. पोटामध्ये सगळ्या अन्नातलं जे काही न्यूट्रिशन असतं त्याचं ॲब्सॉर्प्शन चांगलं होतं आणि म्हणून केसांना सुद्धा ऑफकोर्स ते न्यूट्रिशन मिळतं आणि मग केसांची वाढ चांगली व्हायला लागते आणि hairfall होत असेल तर तो सुद्धा कंट्रोल होतो. म्हणून डेली तुमच्या diet मध्ये ताक इन्क्लूड करा. hairfall साठी चौथं अमेझिंग फूड आहे आवळा. आवळा हा ट्रॅडिशनली सगळ्या गोष्टींसाठी वापरला जातो, स्पेशली केसांसाठी, आणि आजकाल बऱ्याचशा hair प्रॉडक्ट्समध्ये सुद्धा अगदी सर्रास आवळा बघायला मिळतो. आवळ्याचे खूप बेनिफिट्स होत असतात केसांना, कारण आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, व्हिटॅमिन सी असतं आणि जेव्हा तुम्ही रेग्युलर आवळा कन्झ्युम करता वेगळ्या वेगळ्या फॉर्ममध्ये तेव्हा याचा बेनिफिट तुमच्या केसांना मिळत असतो. याच्यामुळे hairfall कंट्रोल होतो आणि केसांची चांगली वाढ व्हायला लागते.
आवळा तुम्ही वेगळ्या वेगळ्या फॉर्ममध्ये खाऊ शकता. आवळ्याचा ज्यूस घेऊ शकता, मुरब्बा खाऊ शकता, चटणी बनवू शकता. अशा कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही आवळा तुमच्या diet मध्ये इन्क्लूड करा. याच्यामुळे लवकरच तुमचा hairfall कंट्रोल होईल आणि नवीन ग्रोथसुद्धा यायला लागेल. hairfall साठी पाचवं अमेझिंग फूड आहे बदाम. बदाम जेव्हा तुम्ही तुमच्या diet मध्ये, daily routine मध्ये इन्क्लूड करता तेव्हा त्याचा तुमच्या केसांना खूप चांगला फायदा होतो, कारण बदामामध्ये प्रोटीन्स असतात, बायोटिन असतं आणि याचा फायदा होतो केराटिन प्रोडक्शनमध्ये, ज्याच्यापासूनच केस बनलेले असतात. आणि म्हणून जेव्हा तुम्ही बदाम खाता तेव्हा केसांची ग्रोथ चांगली व्हायला लागते आणि hairfall होत असेल तर तो सुद्धा कंट्रोल होतो. बदाम सुद्धा तुम्ही वेगळ्या वेगळ्या फॉर्ममध्ये खाऊ शकता. आजकाल बदामाचं तेल सुद्धा अवेलेबल असतं, ते तेल सुद्धा तुम्ही तुमच्या diet मध्ये इन्क्लूड करू शकता. बदाम तुम्ही सकाळी उठल्यावर खाऊ शकता. रात्री भिजत टाकायचे चार पाच बदाम आणि सकाळी ते खायचे, किंवा बदामाचं तेल दुधामध्ये टाकून तुम्ही खाऊ शकता, किंवा बदामाची पावडर तुम्ही वेगळ्या वेगळ्या पदार्थांमध्ये ॲड करून ती खाऊ शकता. अशा कुठल्याही प्रकारे बदाम तुमच्या पोटामध्ये गेला पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्या केसांच्या क्वालिटीमध्ये, केसांच्या ग्रोथमध्ये आणि hairfall मध्ये खूप मोठा फरक पडणार आहे. आर्टिफिशियल बायोटिन घेण्यापेक्षा तुम्ही बदाम तुमच्या diet मध्ये इन्क्लूड करा. आता स्पेशल टिप की या सगळ्या गोष्टी daily routine मध्ये कशा इन्कॉर्पोरेट करायच्या. एक मी साधारण तुम्हाला आराखडा सांगणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही ते इन्क्लूड करू शकता तुमच्या daily routine मध्ये, किंवा तुमची क्रिएटिव्हिटी तुम्ही वापरू शकता आणि ते कुठे कुठे तुम्ही कशा पद्धतीने वापरताय हे तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा शेअर करू शकता. याच्यामुळे बाकीच्या आपल्या व्ह्युअर्सना सुद्धा हेल्प होईल. तर सकाळी उठल्या उठल्या ब्रेकफास्टच्या आधी तुम्ही आवळ्याचा ज्यूस घेऊ शकता आणि मग तो ज्यूस घेतल्यावर अर्ध्या तासाने तुमचा रोजचा ब्रेकफास्ट करा. त्याच्यानंतर कढीपत्ता. कढीपत्ता तुम्ही तुमच्या प्रत्येक मीलमध्ये वेगळ्या वेगळ्या फॉर्ममध्ये इन्क्लूड करा. ब्रेकफास्टमध्ये तुम्ही पोहे, उपमा असं काही बनवत असाल तर त्या फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता टाका, किंवा चटणी बनवत असाल तर चटणीमध्ये कढीपत्ता टाका. वाटणामध्ये तुम्ही कढीपत्ता टाका आणि फोडणीमध्ये सुद्धा टाका. लंचमध्ये तुम्ही डाळ, भाजी जे काही बनवत असाल त्याच्यामध्ये त्या फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता ॲड करा. आणि डिनरमध्ये सुद्धा पुलाव म्हणा किंवा जे काही तुम्ही बनवत असाल त्या फोडणीमध्ये सुद्धा न विसरता कढीपत्ता ॲड करा. अशा प्रकारे तिन्ही मील्समध्ये तुम्ही कढीपत्ता तुमच्या diet मध्ये ॲड करा. याच्यामुळे तुम्हाला तुमच्या केसांसाठी खूप चांगला फायदा होईल. आता गाजर. गाजर जे असतं हे तुम्ही सॅलड फॉर्ममध्ये एव्हरीडे खाऊ शकता.
लंचच्या आधी एक प्लेट कच्चं गाजर तुम्ही सॅलडसारखं खाऊ शकता. त्या गाजरावर थोडंसं लिंबू आणि मीठ टाकू शकता आणि हे एक प्लेट गाजर डेली लंचच्या आधी तुम्ही तुमच्या diet मध्ये इन्क्लूड करू शकता. याच्यामुळे तुम्हाला खूप मोठा बेनिफिट होणार आहे. आता राहिले बदाम. बदाम हे तुम्ही ब्रेकफास्टमध्ये घेऊ शकता. रात्री चार पाच बदाम पाण्यामध्ये भिजवायचे आणि सकाळी ब्रेकफास्टमध्ये ते घ्यायचे किंवा दोन मील्सच्या मध्ये तुम्ही बदाम स्नॅक्स म्हणून घेऊ शकता किंवा बदामाची पावडर दुधामध्ये ॲड करून अशा प्रकारे सुद्धा तुम्ही बदाम घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही या पाचही गोष्टी तुमच्या diet मध्ये daily routine मध्ये इन्क्लूड करू शकता. प्लस तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी सुद्धा इथे वापरू शकता. तुम्ही कोणत्या पद्धतीने हे पदार्थ तुमच्या daily routine मध्ये इन्क्लूड केले आहेत हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये शेअर करा. I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल होता. अगदी सोप्या साध्या पद्धतीने hairfall कसा कंट्रोल करायचा, diet मध्ये छोटे चेंजेस करून कसा hairfall कंट्रोल करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे. तुम्ही हे आजच्या व्हिडिओमधल्या tips नक्की वापरून बघा, तुमच्या diet मध्ये हे चेंजेस करून बघा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या ॲटलीस्ट तीन कॉन्टॅक्ट्समध्ये शेअर करा ज्यांना hair प्रॉब्लेम्स आहेत आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओचा तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका haircare व्हिडिओमध्ये. Thank you.